नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपला शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. दिनांक बारा सहा दोन हजार पंचवीस, सोलापूर व लासलगाव कांदा मार्केट पाहूया. चला तर मग सोलापूर येथील कांदा मार्केट पाहूया. सोलापूर कांदा मार्केट, आवक एकशे चाळीस क्विंटल, किमान दर पाचशे रुपये, कमाल दर दोन हजार पाचशे रुपये, सरासरी दर एक हजार सातशे ते एक हजार आठशे रुपये. पुढील मार्केट लासलगाव येथील पाहूया. लासलगाव कांदा मार्केट, आवक चारशे पन्नास गाडी, किमान दर सातशे रुपये, कमाल दर दोन हजार शंभर रुपये, सरासरी दर एक हजार सातशे रुपये. तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि तुमच्याही शेतकरी मित्रापर्यंत किंवा शेतकरी बांधवापर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि आपला शेतकरी या यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.